नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संगीताज रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत अर्धा किलो चिकनची साधी आणि सोपी पटकन होणारी अशी बिर्याणी. त्यासाठी अगोदर मी चिकन इथे शिजवून घेत आहे. तर बघा, मी इथे पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आणि याला छान फोडणी देऊन मी आता सेवन्टी फाय पर्सेंट शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी आता इथे टोपात थोडंसं तेल टाकणार आहे. तेलामध्ये एक कांदा टाकणार आहे, कोथिंबीर आणि थोडासा लसूण ठेचून टाकणार आहे, त्याने छान स्वाद येतो. आता बघा, तिकडे चिकन शिजेपर्यंत आपण इकडे तांदूळ स्वच्छ धुवून आणि कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं याला भिजू घालून ठेवणार आहोत. हे मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. मी याला आता स्वच्छ धुवून घेते.
आता तांदूळ भिजेपर्यंत आणि चिकन शिजेपर्यंत आपण इथे बेसिक तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन टमाटर, मोठे दोन टमाटर कापून घेत आहे. त्याचबरोबर दोन कांदे मी उभे कापून घेत आहे. इथे दोन तीन हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घेणार आहे. आता बघा, मी इथे कढईत तेल टाकून घेत आहे. आता तेल छान तपलं आहे तर त्यात खडे मसाले टाकणार आहे. त्यात मी दालचिनी आणि इलायची टाकलेली आहे, मोठी इलायची. आणि छान स्वाद येण्यासाठी मी दोन लाल मिरची पण टाकलेली आहे. आता कांदा टाकून घेत आहे आणि कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला छान तेलात तळून घ्यायचं आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन तळले तळलेला आहे. तर आता इथे मी जे दोन टमाटे आपण कापून घेतले होते ते टाकणार आहे.
आता आपण जी अद्रक लसूण कोथिंबीरीची जी पेस्ट काढली होती ती पेस्ट टाकून घेऊया. आता मी यात काही बेसिक मसाले टाकत आहे. त्यामध्ये बिर्याणी मसाला टाकलेला आहे, लाल मिरची टाकलेली आहे, चवीनुसार, जास्त टिक तिखट पण करायचे नाही आपल्याला, हळद, धनेपूड असे सगळे बेसिक मसाले टाकून घेणार आहे. ह्यात मी थोडंसं दही टाकलेलं आहे. आता ह्यात मी आपण जे चिकन शिजवून घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहे आणि छान मसाल्यात मिक्स करून घेणार आहे. आता आपण जे तांदूळ दहा ते पंधरा मिनटं भिजवून ठेवलेले आता ते आपण डायरेक्टली टाकून घेणार आहोत. त्याला असे काही वेगळे शिजवून घेतलेले नाही आहेत.
आता तांदूळ शिजतील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक दहा मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर बघा दहा मिनटं आता झालेले आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि बघा बिर्याणी किती छान शिजलेली आहे, तांदूळ किती छान शिजलेले आहेत आणि किती छान दिसत आहे. तर बघा आपली बिर्याणी इकडे रेडी आहे. दहा मिनिटात पटकन होणारी अशी बिर्याणी आपण केलेली आहे. जर तुम्हालाही आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की अशी दहा मिनिटात झटपट होणारी बिर्याणी नक्की बनवून बघा. धन्यवाद.